नमस्कार, मी गुरुप्रसाद जाधव. पुढारी न्यूजवरती आता वेळ झाली आहे चरखेचा धुरळा उडवण्याची. मंडळी, दिल्लीमधील जे एन यू म्हणजेच जवाहरलाल नेहरू विद्यापीठाचं नाव निघालं की लगेच डाव्या चळवळीची आठवण होते. डाव्या चळवळीचे विद्यार्थी, त्यांच्या भोवती फिरणारे सगळे वाद एकाएकी आठवतात. अगदी अलीकडच्या काही काळामध्ये घडलेले प्रकार दुर्दैवानं आपल्याला स्मरतात. पण डाव्यांचा अड्डा म्हणून ज्या विद्यापीठाकडे पाहिलं जातं त्या जे एन यूपेक्षा सुद्धा आपलं सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ अधिक डावं आहे असं जर कोणी म्हटलं तर, आणि जर हे म्हणणारी व्यक्ती खुद्द जे एन यूची कुलगुरू असेल आणि मुख्य म्हणजे ज्या पुणे विद्यापीठाबद्दल हे विधान आलंय त्या विद्यापीठातली माजी प्राध्यापिका असेल तर यावरती आपल्याला बोलावं लागेल, समजून घ्यावं लागेल की आपलं सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ हे दिल्लीतल्या जे एन यूपेक्षा अधिक डावं आहे का? आणि याच विषयावरती आहे आज आपला चरखेचा धुरळा. आणि या विषयावर बोलण्यासाठी, चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत मान्यवर पाहुणे आहेत. आपल्यासोबत आहेत इंडी जर्नलचे संपादक प्रथमेश पाटील, आपल्यासोबत आहेत भाजपचे प्रवक्ते विनायक आंबेकर जे सिनेट सदस्य सुद्धा आहेत, आणि आपल्यासोबत आहेत पुण्याहून पुढारीचे निवासी संपादक सुनील माळी सर. सगळ्या मान्यवर पाहुण्यांचं स्वागत आहे. मी चर्चेला सुरुवात करण्याआधी सगळ्यात आधी जाणार आहे इंडी जर्नलचे संपादक प्रथमेश पाटील आपल्यासोबत आहेत. मला त्यांच्याकडनं हे समजून घ्यायचं आहे की जे विधान कुलगुरूंनी केलेलं आहे जे एन यूच्या, त्याच्याकडे आपण कसं पाहता, त्या विधानाचे काय अर्थ निघताना आपल्याला दिसत आहेत?
अ, मला पहिली गोष्ट तर हे विचारायला आवडेल तुम्हालाही, तुम्ही ज्या पद्धतीने अ, त्याची मांडणी केलीत की आपल्याला दुर्दैवी प्रकार पाहायला मिळाले जे एन यू मध्ये किंवा जे काही त्याच्या संदर्भाने, तर मुळात डावा असणं म्हणजे काय असतं, म्हणजे डावा आहे म्हणजे काय?
हम्म.
कारण डावे असण्याचे अनेक अर्थ निघतात.
हम्म.
अ, डावं आपण बघितलेलं आहे, अ, डाव्या चळवळीने भगतसिंगांसारखे नेते दिलेले आहेत, या देशाला आयकॉन्स दिलेले आहेत. अ, आणि जे एन यूचाच, जे एन यूचीच गोष्ट बोलायची झाली तर तिथलं जे वातावरण आहे, तिथला जो अकॅडमिक वातावरण आहे, त्याने सुद्धा देशाला खूप अ, सारे मोठे व्यक्तिमत्व दिलेले आहेत. आपले I S cadre मधले जे बरेचसे अधिकारी आहेत ते जे एन यू मधले असतात. आपल्या अर्थमंत्री जे आहेत त्या जे एन यू मधून शिकलेले आहेत. तर मुळात डावं म्हणजे काय, या मला वाटतंय हा प्रश्न त्यांना अभिप्रेत काय होतं डावं असणं म्हणजे काय, आणि जर असेल तर त्यात वाईट काय?
हम्म.
मला हे दोन प्रश्न विचारा विचारायला आवडतील. कारण अ, काय होतं, आपण एकीकडे अ, विचारांच्या चर्चा करत असताना विचारांबाबतचं थोडंसं जे एक प्रोपोगँडिस्टिक किंवा स्वीपिंग स्टेटमेंट ज्याला म्हणतो आपण, एक ठळ ठोकळा अ, विश्लेषण जे म्हणतो, त्यातून बघायची सवय लागते आपल्याला. तर त्यामुळं डावं असणं काय म्हणजे काय, त्यां-, त्यांना अभिप्रेत काय होतं, हेच मला थोडंसं या चर्चेतून ऐकायला आवडेल. आणि त्यानंतर मला वाटतं कदाचित अजून जरा चांगल्या पद्धतीने याचा विस्तार करता येईल या चर्चेचा.
हम्म. बर बरं मी विनायक आंबेकरांकडे जातो, भाजपचे ते प्रवक्ते आहेत. विनायक आंबेकरजी, जशी मांडणी प्रथमेश पाटील करतायत, त्यांना मुळात हा प्रश्न आहे की डावं म्हणजे पुणे विद्यापीठ डावं आहे असं जेव्हा जे एन यूच्या कुलगुरू म्हणतायत, जे एन यूपेक्षा डावं आहे असं जेव्हा ते म्हणतायत, तेव्हा डावं असणं किंवा डावं असण्यावरती काही आक्षेप असणं याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
एक तर विद्यापीठामध्ये कुठल्याही विचारांच्या जडणघडणीला किंवा ते विचार असलेल्या विद्यार्थ्यांचं स्वागत असतं.
हम्म
विद्यापीठामध्ये विद्यार्थी जो येतो तो अभ्यासासाठी येतो, त्यामुळे तो कुठल्या विचारसरणीचा आहे, कुठल्या विचारसरणीशी अलेजन्स राखणारा किंवा त्याच्याशी पाठिंबा देणारा त्या विचारसरणीला आहे याला महत्व उरत नाही.
हम्म
त्यांना जे म्हणायचं होतं, पहिलं तर आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की त्या ज्या कार्यक्रमात आल्या होत्या तो एका खाजगी संस्थेचा कार्यक्रम होता आणि तिथे त्या आल्या होत्या त्या एक विचारवंत म्हणून आल्या होत्या, त्या काही जे एन यूच्या व्हीसी म्हणून आलेल्या नव्हत्या, व्हाईस चान्सलर म्हणून आल्या नव्हत्या.
हम्म हम्म
त्यामुळे याचा संबंध आपण त्या जे एन यूच्या व्हीसी आहेत याच्याशी न जोडलेला बरा. त्यांची एक विचारसरणी आहे, ती संघाची विचारसरणी आहे, ज्याला साधारणतः आपल्या देशामध्ये डावं आणि उजवं असं इंग्रजांनी घालून दिलेली जी पद्धत आहे त्या पद्धतीने मानलं जातं.
हम्म
पण कुठल्याही विचारसरणीविषयी संघाचा आक्षेप नाही. सर्व विचारसरणी ज्या आहेत, मला जो संघ कळतो, मी सुद्धा संघाचा आहे, पण मी प्रत्येक ठिकाणी सांगत नाही मी संघाचा आहे असं सांगण्याची आवश्यकता नाही.
हम्म
संघाची अपेक्षा अशी आहे की तुम्ही जर संघाचे असाल तर तुमच्या जीवनामधून, तुमच्या विचारामधून, तुमच्या कार्यामधून हे ते प्रतीत झालं पाहिजे. त्यामुळे संघाला ते कोणी डाव्या विचाराचा आहे किंवा उजव्या विचाराचा आहे याचा सगळ्यांच्या विषयी आदर आहे, संघाला किंवा भाजपला.
हम्म
त्यामुळे आमच्या कुठल्याही विचारसरणीवरती आक्षेप नाही. आणि विद्यापीठामध्ये जेव्हा विद्यार्थी येतो तेव्हा त्याची विचारसरणी कुठली असू दे, त्यांनी त्याचा अभ्यास करावा, त्याचं कार्य बाहेर करावं, विद्यापीठात त्यांनी विद्यार्थी म्हणून वागावं एवढंच अपेक्षित असतं.
हम्म
माझ्या मते शांतिश्री पंडितांचा जो आक्षेप आहे तो भारत तेरे तुकडे होंगे इन्शाअल्लाह इन्शाअल्लाह असा जो प्रकार जे एन यू मध्ये झाला, ती जी एक अतिरेकी विचारसरणी आहे ज्याला नक्षलवादी विचारसरणी असं म्हणतात, त्याच्यावर त्यांचा आक्षेप असावा.
हम्म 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 नाही नाही त्यांचा आक्षेप असू शकतोय आंबेकरजी, त्यांचा आक्षेप असू शकतोय. माझं म्हणणं हे आहे की जेव्हा त्या तुलनात्मक बोलतायत की जे एन यू पेक्षा सुद्धा सावित्रीबाई फुले विद्यापीठ हे अधिक डावं आहे, तेव्हा अधिक डावं आहे असं जेव्हा त्या म्हणतायत तेव्हा त्यांना काय अभिप्रेत आहे, हा इथे प्रश्न मूळ मला वाटतं याच्याविषयी बोलायला पाहिजे.
मूळ मुख्य म्हणजे त्यांना काय अपेक्षित आहे हे आपण थर्ड पर्सन सांगू शकत नाही, परंतु मी तुम्हाला एक गोष्ट सांगू शकतो, पुणे विद्यापीठाचा सिनेट सदस्य म्हणून पुणे विद्यापीठ डावं नाही एवढं मी तुम्हाला ठामपणाने सांगू शकतो.
हम्म. बर बर हम्म. हम्म. हम्म.
पुणे विद्यापीठामध्ये सर्व विचारसरणींचा आदर आहे आणि सगळे एकत्र नांदतात, एकत्र कार्यक्रम करतात.
हम्म.
काही वेळेला वाद होतो, पण तो विद्यार्थी दशेमध्ये असे वाद होणं हे अपेक्षित आहे, त्यांनी काही चूक होत नाही.
हम्म.
सगळ्या विचारांना मुक्त वावर तिथे मिळतो पुणे विद्यापीठात. पुणे विद्यापीठ हे डावं किंवा उजवं असं अजिबात नाही, हे मी तिथला सध्याचा सिनेट सदस्य म्हणून नक्की ठामपणाने सांगू शकतो.
हम्म. बर, मी सुनील माळी सरांकडे जातोय. माळी सर, हां, प्रथमेश प्रथमेश यांना मुद्दा मांडायचा आहे, मग मी सरांकडे येतो.
फक्त एकच सेकंड, माळी सरां माळी सरांसाठी फक्त मी एक क्लॅरिफिकेशन देऊ इच्छितो की आता आदरणीय आंबेकर सरांनी जे म्हटलं त्यात एक फक्त त्रुटी आहे फॅक्च्युअल, की जेएनयू बद्दल जे म्हटलं जातं की भारत तेरे तुकडे होंगे इन्शाअल्लाह, अशा प्रकारचं विधान झालं होतं का याच्याबद्दल अजूनही कुठलंही क्लॅरिफिकेशन किंवा पुरावा मिळालेला नाहीये.
प्रथमेश बोला. हम्म.
त्यामुळे जेएनयू सारख्या नामांकित इन्स्टिट्यूटमध्ये असा काही प्रकार घडला आहे का याबद्दल मला वाटतंय बिना पुरावा असा विधान करू नये आपण, असं मला वाटतं.
गुन्हा
बरं आंबेकरजी, तुमची एक कमेंट आणि मग मला माळी सरांकडे जायचं आहे.
मला वाटतं याच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे आणि ज्यांच्यावर गुन्हा दाखल झाला त्यांची नाव
बरं बरं, आपण आपण त्या एका तपशिलात आता नको जाऊया, मी माळी
गुन्हा आहे.
वर्तमानपत्रामध्ये आहे.
सरांकडे जातो. जसं आंबेकर आंबेकर आता आता म्हणाले की पुणे विद्यापीठ हे कुठल्या एका विचारसरणीचं नाही आहे, सगळ्या विचारसरणीचे विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षणासाठी येत असतात.
ठीक आहे. येस.
मला सुनील माळी सरांकडनं समजून घ्यायचं या सगळ्या चर्चेच्या आणि सगळ्या वादाच्या निमित्तानं की नेमकं पुण्यातलं विद्यापीठ जे सावित्रीबाई फुले यांच्या नावानं आहे ते विद्यापीठ नेमकं कुठल्या विचारसरणीचं आहे?
नाही, ते मी सांगतोच. मला तो मुद्दा मांडायचाच आहे. सुरुवात मला वाटतं पहिल्या टप्प्यामध्ये, पहिल्या फेरीमध्ये असं करावी.
हम्म.
आत्ताच्या सगळ्या चर्चेमध्ये सगळ्या चर्चेमध्ये त्यांना असं वाटत असावं, त्यांचा असा ग्रह असावा वगैरे असं झालं. आपली ही चर्चा आहे.
बरोबर.
काल त्या ज्या बोलल्या पुण्यामध्ये, हा त्या त्या नेमक्या काय बोलल्या मी त्यातली चार वाक्य फक्त तुम्हाला सांगतो.
हम्म. हम्म.
हा त्यांना विषय दिला होता नव्या युगातील भारतीय समाज, संधी आणि आव्हानं.
हम्म.
त्या विषयावर जे एन यूच्या कुलगुरू डॉक्टर शांतिश्री धुलीपुडी पंडित यांनी चार चार पाच जी वाक्य उच्चारली आहेत ती म्हणजे चार पाच मुद्दे त्यातले असेल. पहिला मुद्दा, सावित्रीबाई फुले विद्यापीठात मी काम केलेलं आहे, त्यामुळं मला कुठेही राजकारण करता येईल आणि त्याच जोरावर मी जे एन यूमध्ये का राजकारण नाही काम करते आहे, हे पहिलं त्यांचं. हां, कारण म्हणजे ज्याचा अर्थ सावित्रीबाई फुले विद्यापीठामध्ये प्रचंड राजकारण आहे असं त्यांचा आरोप दिसतो. दुसरं, बाळासाहेब ठाकरेंप्रमाणेच मी रोखठोक आहे, म्हणजे त्यांच्याच भाषेत बोलायचं तर मी संघी आहे, कोट अनकोट.
हम्म. हम्म.
हां, मी ते लपवत नाही.
तिसरं त्यांचं जे आहे की दहा वर्ष कोर कोट अनकोटमध्ये आपलं सरकार आहे, दहा वर्ष आपलं सरकार आहे, तरीही पुणे विद्यापीठ ही डाव्यांची परिसंस्था आहे आणि स्वतंत्र विचारवंत तिथं आणावे लागतील. हे डाव्यांची जी परिसंस्था आहे, आपलं सरकार असून तिथं तिथं डाव्यांची परिसंस्था कशी चालू आहे असं त्यांना ध्वनित करायचं असावं, पण त्यांचं वाक्य हार्ड हे आहे.
हम्म.
पुढचं, हिंदू बहुसंख्याक असेपर्यंत भारत धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही देश राहील. म्हणजेच हिंदू बहुसंख्याक असणं आवश्यक आहे, एका धर्माची लोक असणं आवश्यक आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि सगळ्यात शेवटी त्यांनी डाव्यांवर टीका केली, क्रांतिकारकांचे डावेच म्हणजे क्रांतिकारक डावेच विचारसरणीचे असतात असा जो प्रचार झाला तो चुकीचा आहे वगैरे वगैरे. त्यांनी क्रांतिकारकांवर आणि त्या सगळ्या गोष्टींवर टीका केली, डाव्यांवर टीका केली. हे त्यांचे मुद्दे आहेत. आता मला त्यात पहिला मुद्दा असा मांडायचा आहे, म्हणजे पुण्याकडे येण्यापूर्वी, पुण्यात काय आहे हे आपण सांगण्यापूर्वी पहिला मुद्दा मला असं मांडायचा आहे, प्रत्येकाला आपल्याला जे पटतं ते मत बाळगायचा अधिकार आहे.
हम्म हम्म. हो. हम्म.
त्या डॉक्टर पंडित या संघाच्या भाजपच्या असणं हा त्यांचा अधिकार आहे, हा त्यांचा मुद्दा आहे.
हम्म. बरोबर.
प्रत्येकाला आपापल्या आपापली विचारसरणी बाळगण्याचा, विचारसरणीचं समर्थन करण्याचा अधिकार आहे. मग आक्षेप कुठं आहे?
हम्म.
आक्षेप फक्त इथं आहे, ज्या विद्यापीठाच्या कुलगुरू त्या आहेत त्या विद्यापीठाच्या कुलगुरू असताना एका विचारसरणीची भलावण करणं आणि दुसऱ्या विचारसरणीवर टीका करणं हे योग्य आहे का? कुलगुरू असताना एका विचारसरणीच्या एका इझमचा वर टीका आणि दुसरीची भलावण हे योग्य आहे का? आपण राज्यघटनेने धर्मनिरपेक्षता तत्व मान्य केलेलं आहे आणि हे मान्य केलेलं तत्व असताना त्या देशातील शिक्षण संस्थेच्या कुलगुरूने एका धर्माचे नागरिक बहुसंख्य असणंच योग्य असं म्हणणं हे योग्य अयोग्य आहे का याची चर्चा होणं आवश्यक आहे. आणि तिसरं शेवटचा माझा मुद्दा असा आहे, शिक्षण क्षेत्र हे कोणत्याही एका विचारसरणीच्या दावणीला बांधणं योग्य ठरतं का?
हम्म.
हा, तुमची वैयक्तिक मतं तुमच्या घरात असू द्यात, वैयक्तिक मतं तुमची असू द्यात. आता आता आंबेकर सर जे म्हटले की तो खाजगी कार्यक्रम होता, खाजगी कार्यक्रम होता तो सर्वांना खुला होता आणि तुम्ही पदावर असताना ज्यावेळेस अशा कार्यक्रमांना जाता त्यावेळी त्या ते पद तुमच्याबरोबर येत येतं आणि त्या पदावरची व्यक्ती काय बोलते याला महत्त्व असतं.
हम्म. हम्म.
त्यामुळे तुमची वैयक्तिक मतं जी आहेत ती तुमची वैयक्तिक राहिली पाहिजे. सार्वजनिक व्यवहारामध्ये त्या अशा सर्व विचारसरणींना समान लेखणं आवश्यक आहे असं माझं मत आहे. आता तिसरं, पुण्याविषयी तुम्ही जे विचारलं की पुण्याविषयी असं त्या का म्हणाल्या असतील, तर पुण्यात त्या प्राध्यापिका होत्या, <clears throat> पुणे विद्यापीठामध्ये डॉक्टर पंडित प्राध्यापिका होत्या.
हम्म. हम्म.
त्यांना काही वादग्रस्त अनुभव आले असतील त्यांच्या बाबतीत, त्यांना चुकीची वागणूक काही मिळाली असू शकेल आणि त्यामुळे ते असं म्हणू शकत असतील.
बरोबर. हम्म.
तुझा पहिला प्रश्न मला जो होता, पुण्यातली परिस्थिती काय आहे, तर पुण्यातली परिस्थिती, पुणे विद्यापीठात आज परिस्थिती जर आपण विद्यार्थी विद्यार्थ्यांच्याकडे जर बघितलं तर डाव्यांची संघटना, डाव्या विचारसरणीची संघटना फारशी प्रबळ नाहीये.
हम्म.
म्हणजे आहेच संघटना फारशी प्रबळ नाही.
हम्म.
पुणे विद्यापीठामध्ये या संघटनांमध्ये संघर्ष असा मोठ्या प्रमाणावर होत नाही. म्हणजे पोस्टरबाजी, बॅनरबाजी, एकमेकांच्या समोर आलेत, प्रचंड संघर्ष झालाय असं येत असं होत नाही.
हम्म.
संघ संघटनांमध्ये फारसा संघर्ष नाही आहेत. हां, आभाविप आहे, एन एस यू I काँग्रेसची आहे, मनसेना काही बाबतीत आहे, ह्या सगळ्या संघटना आहेत आणि त्या विद्यार्थ्यांसाठी काम करत असतात. त्यामुळं या विचारसरणींचा संघर्ष विद्यार्थ्यांच्या पातळीवर पुणे विद्यापीठात दिसत नाही. दुसरं, पुणे विद्यापीठाचं प्रशासन जर बघितलं तर कुलगुरू आहेत सुरेश गोसावी, पराग काळकर उपकुलगुरू आहेत.
हम्म.
हे काही डाव्या विचारसरणीचे वगैरे म्हणून प्रसिद्ध नाही आहेत. हां, कोणी ते सांगेल.
हम्म.
हां, सरकारच्या बा बाजूच्या घटनांना विरोध करणं वगैरे असं असं काही कोणी पुणे विद्यापीठाचं प्रशासन <coughs> सॉरी किंवा पुणे विद्यापीठ करत नाही. सरकारी योजनांची अंमलबजावणी व्यवस्थित होते. त्यामुळं त्यामुळं ही डाव्यांची मिरासदारी आहे, डाव्यांचं काहीतरी परिसंस्था आहे असं म्हणणं हे पुणे विद्यापीठाची परिस्थिती लक्षात घेता हे थोडंसं विपर्यस्त वाटतं. बरोबर सर.
बर बर मी तुम्ही जे सुरुवातीला मुद्दे मांडले तेच घेऊन मला आंबेकर सरांना आता याच्यावरती बोलतं करायचं आहे, कारण इथे लक्षात घ्या, आता सुनील माळी सरांनी पण जो बोलताना मुद्दा इथे मांडला की दहा वर्ष आपलं सरकार असताना सुद्धा डाव्यांची परिसंस्था सुरू असून आपल्यालाही स्वतंत्र विचारवंत आणावे लागतील असं जेव्हा त्या म्हणतायत तेव्हा तुम्हाला हा मुद्दा प्रामुख्याने आक्षेपार्ह वाटतोय का, हे मला तुमच्याकडनं समजून घ्यायचं.
नाही, माळी सरांनी जे सांगितलं त्याच्यामध्ये मी सुरुवातीला सांगितलं की त्या इथे कुलगुरू म्हणून आलेल्या नव्हत्या.
हम्म
आता त्यांनी खाजगी कार्यक्रमात गेल्यानंतर सुद्धा कुलगुरू म्हणून जबाबदारीने बोलावं की नाही, तर सर्वसामान्य लोकांचं मत असं आहे की बोलावं, त्यांनी जबाबदारीनेच बोलावं.
हम्म हम्म
आपल्या आपण जे स्वीकारलेलं काम आहे त्या कामाला कधीही अधिक्षेप होईल अशा प्रकारचं त्यांनी वागू नये, हे सगळं बरोबर आहे.
हम्म
पण कदाचित त्या त्यांच्या परिवारामध्ये आल्या होत्या आणि परिवारात आल्यानंतर माणूस मोकळेपणाने बोलतो.
हम्म
इथे पुन्हा परत जाहीर कार्यक्रम आणि खाजगी कार्यक्रम असं भान ठेवायला पाहिजे होतं असं मला वाटतं.
हम्म
आणि त्यामुळे त्यांचं जे मत आहे की पुणे विद्यापीठ हे डाव्यांच्या ताब्यात गेलंय, मी मगाशी स्पष्ट केलं की असं काही नाही. आणि सुदैवाने माळी सरांचंही मत माझ्यासारखंच आहे. आणि मी पुन्हा एकदा सांगतो, सगळ्या विचारसरणीबद्दल आपल्याला आदर आहे आणि विद्यार्थ्यांनी सगळ्या विचारसरणीचा अभ्यास करा.
हम्म नाही, तुम्ही तुम्ही मगाशी सुद्धा हेच म्हणालात आंबेकरजी, तुम्ही मगाशी सुद्धा हेच म्हणालात, पण इथं हेच म्हणालात आणि तुम्ही अपेक्षा करता की त्यांना त्यांनी अशा पद्धतीनं विधानं करायला नको होती, पण जेव्हा त्या त्या असं म्हणतायत की आपल्याला स्वतंत्र विचारवंत आणावे लागतील तेव्हा काय म्हणजे याच्याकडे कसं बघायचं जनसामान्यांनी?
स्वतंत्र विचारवंत आणावे लागतील हे विधान थोडंसं
म्हणजे यातनं द्वेषच दिसतोय ना एका विचारसरणीविषयीचा किंवा आक्षेप, मग काय दिसतंय?
नाही नाही अजिबात नाही. मला असं वाटत मला असं वाटत नाही. त्यांचं म्हणणं असं आहे आणि ते खरं एका अर्थाने आहे की या देशाच्या इतिहासावर साम्यवादी विचाराच्या लोकांचा काही पगडा होता आणि नेहरू गांधींच्या काळापासून एक विशिष्ट वर्ग हा या देशाचा इतिहास लिहित होता.
हम्म
त्यामुळे माननीय पंतप्रधानांपासून माझ्यापर्यंत सगळ्यांचं असं मत आहे की हा जो इतिहास लिहिला गेला तो एकांगी लिहिला गेला, त्याच्यामध्ये आपल्या परंपरेतले जे राजे महाराजे शूरवीर यांना महत्व दिलं गेलं नाही.
हम्म
म्हणजे बिरबलाला जेवढं महत्व दिलं गेलं नाही तेवढं अकबराला दिलं गेलं, किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी जेवढं लिहायला पाहिजे होतं तेवढं लिहिलं गेलं नाही. बाबासाहेब आंबेडकरांच्या वरती जेवढं लिहिलं गेलं पाहिजे होतं शाळेच्या इतिहासामध्ये तेवढं लिहिलं गेलं नाही. हे आमचंही मत आहे. त्यामुळे त्या मताशी मी त्यांच्या सहमत आहे.
नाही नाही ते त्या असं स्पेसिफिक म्हणतायत. मी प्रथमेश प्रथमेश हातवर करतात त्यांच्याकडे जातो. प्रथमेश.
हा, मला फक्त हे विचारायचं परत एकदा की हे जी विधानं आहेत या विधानांचा आधार काय? आता भारतीय इतिहासावर डाव्यांचा पगडा होता, आपण हे किती वेळा ऐकलेलं विधान. पण मला सांगा, भारतीय इतिहास इतिहास लेखन जे आहे त्यातले जे इतिहासकार आहेत प्रमुख प्रमुखपणे जे नावाजले गेलेले आहेत मुख्यधारेमध्ये, आता तसं म्हणायला गेलं तर प्रत्येक पंथाचा, प्रत्येक विचाराचा आणि प्रत्येक लेन्स मधून बघ बघितलेला इतिहास अनेकांनी लिहिलेला आहे.
हम्म खरंय.
पण तुम्ही जर मुख्यधारेतला इतिहास बघितला भारताचा, त्याच्यामध्ये आता यदुनाथ सरकार हे काय डावे होते का? महाराष्ट्रामध्ये आपण बघितलेलं आहे की राजा शिवछत्रपतीच्या माध्यमातून, या ग्रंथाच्या माध्यमातून बाबासाहेब पुरंदरेंचा इतिहास ग्राह्य आपण त्यांना इतिहासाचे सगळ्यात मोठा सेलिब्रिटी चेहरा म्हणता येईल, इतिहास इतिहासाचार्य म्हटलेला आहे, शिवचरित्रकार म्हटलेला आहे.
हम्म
मग आता शिवाजी महाराजांचं हे चरित्र, त्यांनी लिहिलेलं चरित्र जे आहे ते मुख्यधारेतलं होतं. मग बाबासाहेब पुरंदरे काय डावे होते का? म्हणजे मला असं म्हणायचंय की हे सगळा जो वाद आहे ना, मुळात एखाद्या या विचारसरणीकडे सरणीला काहीतरी षडयंत्र आहे किंवा एखादी हिडन सोसायटी आहे आणि ती फार लपून छपून काम करते आणि ती मुख्यधारा चालवत होती आणि त्याच्यामुळे आपलं काहीतरी नुकसान झालं, ह्या प्रकारचं जे मांडणी आहे मला वाटतंय ती थोडी प्रॉब्लेमॅटिक आहे, त्याला कुठलाही आधार नाहीये.
हम्म हम्म येतो आंबेकरजी. हम्म
सर्व प्रकारच्या इतिहासाला भारताने बघितलेला आहे, सर्व लेन्सेस मधून आपण बघितलेला आहे आणि मुख्यधारेतला इतिहास हा जसा मार्क्सवादी विचारवंतांनी डॉमिनेट केलेला आहे तसा बऱ्याच उजव्या विचारवंतांनी सुद्धा, इतिहासकारांनी सुद्धा डॉमिनेट केलेला आहे.
हम्म माळी सर येतो. हम्म हम्म बर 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 माळी सर बोलतायत. माळी सर.
हा, मला मला हे बघा, डाव्या विचारसरणीचे विचारवंत आणि उजव्या विचारसरणीचे विचार, जे आपण म्हणतो डावे उजवे, मग हे दोन्ही विचारसरणीचे विचारवंत एकमेकांवर टीका करतात.
हम्म हम्म
या दोन्ही चळवळी ज्या आहेत, या दोन्ही फोर्सेस जे आहेत ते एकमेकांवर टीका आणि एकमेकांना मागं खेचणं हे त्यांचं चालू असतं. त्यांचा संघर्ष वैचारिक आहे, त्यांचा संघर्ष आपण गेली अनेक शतकं बघतो आहोत.
आज मुद्दा त्या विचारसरणीमधला नाहीये किंवा एक विचारसरणी घेऊन दुसऱ्या विचारसरणीवर आत्ता बोलणं किंवा टीका करणं हा मुद्दा नाहीये.
हम्म बरोबर,
आजच्या धुरळ्याचा मला स्पष्ट विषय असा वाटतो, डॉक्टर पंडित जे म्हणाल्या ते त्यांनी म्हणणं योग्य होतं का नाही, आणि ते त्यांनी ज्या कपॅसिटीत त्या म्हणतायत त्या कपॅसिटीत त्यांनी अशी विधानं करणं आक्षेपार्ह आहे का नाही, आणि ते एक एक विचारसरणी घेऊन दुसऱ्या विचारसरणीला खालसा करा, दुसरी विचारसरणी काढून टाका असं म्हणणं त्या पदावरच्या व्यक्तीनं योग्य आहे का नाही हा मला वाटतं महत्त्वाचा मुद्दा ठरावा.
अगदी अगदी बरोबर आहे, अगदी अगदी बरोबर आहे. आंबेकर सी आंबेकर सर, तुम्ही खरं तर म्हणजे या, याच प्रश्नाचं उत्तर देणं अपेक्षित आहे की जर का त्या असं म्हणतात दहा वर्ष आपलं सरकार असताना सुद्धा डाव्या विचारांचं,
आणि आंबेकर सरांनी आंबेकर सरांनी गुरुप्रसाद ते मान्यही केलं मगाशी, त्यांनी असं बोलणं चुकीचं आहे हे त्यांनी मान्यच केलंय.
हो हां आंबेकर सर,
बेसिकली माळी सर आणि माझा जो मित्र जे मगाशी बोलतोय, तर मी त्यांना फरक त्यातला समजून सांगतो की इतिहासाचं जी चर्चा होते समाजामध्ये इतिहासकारांकडून ती होते, परंतु मी मगाशी जो उल्लेख केला तो शालेय अभ्यासक्रमातली पाठ्यपुस्तकं आणि कॉलेज किंवा त्या स्तरावरची पाठ्यपुस्तकं याच्यावरती त्यांचा डॉमिनन्स होता असं मी त्याचा उल्लेख केला आणि त्याच्यामध्ये बदल करण्याची आवश्यकता ला वाटली
हम्म हम्म बर
त्यांनी हे बोलणं योग्य होतं का नाही?
ती आपल्याला आता राष्ट्रीय नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आणावी लागली. त्याच्यामध्ये I K S म्हणजे इंडियन नॉलेज सिस्टीम नावाचा एक विषय आणावा लागला आणि त्या I K S मधून आपल्याला असं आता सगळ्या विद्यार्थ्यांच्या समोर ठेवायचं आहे की भारतातली कुठलीही विद्या ही प्राचीन किती आहे आणि सगळे संशोधन सगळी युरोपमध्ये लागली किंवा ब्रिटिश देशामध्ये लागली, हा जो एक गैरसमज आपल्या मुलांच्या मध्ये आहे तो आता काढून टाकायचा आहे. त्या दृष्टीने राष्ट्रीय जी नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आहे त्याच्यामध्ये काम सुरू झालंय, हळूहळू तो बदल होईल. पण माझा उल्लेख किंवा शांतिश्री पंडितांनी केलेला उल्लेख की विचारवंत म्हणजे त्यांना सरकारी आधार मिळाल्यामुळे ते विचारवंत ठरले आणि आपले जे अभ्यासक होते म्हणजे वेगळ्या विचारसरणीचे जे राष्ट्रवादी विचारसरणीचे जे अभ्यासक होते त्यांना इतके वर्ष सरकारी आधार न मिळाल्यामुळे ते मागे पडले आणि त्यामुळे पाठ्यपुस्तकातला जो विषय होता तो एका कलानी गेला असं त्यांचं म्हणणं होतं असं मला वाटतं.
नाही आंबेकरजी, पण इथं इथं हेही हा मुद्दा सुद्धा इथे विचारात घ्यावा लागेल की जेव्हा त्या मी संघी आहे हा मुद्दा हायलाईट करण्याचा प्रयत्न करतात, वारंवार ही गोष्ट सांगतात, त्या काही काल म्हणाल्या तशातला भाग नाही, यापूर्वीची सुद्धा त्यांची वक्तव्य बघितली तर वारंवार त्यांनी या गोष्टीचा उल्लेख केलेला आहे. त्यामुळे हा प्रश्न पडतो की त्यांना हे ठसवून सांगायचं का की जिकडे डाव्या चळवळींचा अड्डा आहे म्हणून ज्याची ज्या विद्यापीठाची ख्याती आहे तिकडे बघा कसा संघ विचारांचा माणूस येऊन बसलेला आहे, ही गोष्ट त्यांना हायलाईट करायची का, असाही प्रश्न लोकांना पडू शकतो या सगळ्यामध्ये. आंबेकरजी.
पडू शकतो. आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की शांतीश्री पंडित या अग्रेसिव्ह विचाराच्या आहेत, त्यामुळे त्यांना कदाचित असं वाटलं असेल की आपण हा मुद्दा आपण आपल्या समोर जे लोक होते त्यांच्यावरती ठसवून सांगावा.
हम्म हम्म हम्म
पण कुठल्याही विद्यापीठाचा कुलगुरू जो नेमला जातो तो त्याच्या विचारसरणीवरती नाही तर त्याच्या अकॅडमिक कॅलिबरवर नेमला जातो, हे सत्य आहे.
हम्म
त्यामुळे त्या ज्या नेमल्या गेल्या त्यांच्या अकॅडमिक कॅलिबरवर नेमल्या गेल्या, त्या पुणे विद्यापीठातही ख्यातनाम अशा पब्लिक डेव्हलपमेंट या विषयावरच्या ख्यातनाम प्राध्यापिका होत्या, अतिशय हुशार आहेत, विचारवंत आहेत.
हम्म हम्म येतो प्रथमेश. हम्म बरं, प्रथमेश प्रथमेश बोलतो, बोला.
मला आंबेकर सरांचं अभिनंदन करायचंय की त्यांनी हे मान्य केलंय की एकी हा जो एखाद्याचा विचार असतो, वैयक्तिक राजकीय किंवा सामाजिक विचार असतो तो आणि त्यांचं अकॅडमिक क्वालिफिकेशन या दोन वेगळ्या गोष्टी असू शकतात, हे त्यांनी मान्य केलं.
हम्म
याबद्दल मला त्यांचा अभिनंदन त्यांचं अभिनंदन करायचंय.
हम्म
कारण मग या आधीचे जे डावे कुलगुरू होते किंवा तथाकथित मार्क्सवादी विचारवंत होते, जे डावीकडे झुकलेले होते, त्यांचे सुद्धा कदाचित सामाजिक विचार आणि राजकीय विचार वेगळे असतील आणि अकॅडमिक क्वालिफिकेशनच्या बेसिसवरच ते तिथं बसलेले असतील. ही शक्यता मान्य केल्याबद्दल मला त्यांचे आभार मानायचे. हा हाच दृष्टिकोन आपला असायला हवा, कारण अकॅडमिक ह्याच्यामध्ये जो तुमचा अकॅडमिक सत्य आहे, अकॅडमिक ट्रुथ जे आहे तेच खरं असतं.
हम्म
तुमची वैयक्तिक विचारसरणी असू शकते, तुम्ही वैयक्तिक आयुष्यात प्रत्येकाला राजकीय असण्याचा अधिकार आहे, जसा शांतिश्री पंडितांना तो अधिकार आहे, तसाच अधिकार सर्वच विचारधारांच्या व्यक्तींना आहे की वैयक्तिक आयुष्यात ते कसेही असले, कुठल्याही विचारांचे असले तरी जेव्हा ते एखादं व्यावसायिक किंवा प्रोफेशनल काम करत असतात आणि विशेषतः अकॅडमियासारख्या जगामध्ये आपण एक लक्षात घ्या, ज्ञान हे पवित्र असतं.
हम्म हम्म
ज्ञान ज्ञानासोबत खेळ करणं किंवा ज्ञानाशी छेडछाड करणं हे अतिशय गंभीर पुढच्या अनेक पिढ्यांवर परिणाम करणार करणारी बाब आहे.
हम्म
त्यामुळे ज्ञानासोबत छेडछाड करू नये हा जागतिक रूल आहे. हा फक्त भारताशी संबंधित नाही, अमेरिकेशी संबंधित नाही, पश्चिम पूर्व असा काही नाही.
बरोबर. हम्म
तुम्ही एकदा का ज्ञान कलुषित केलं की पुढच्या अनेक पिढ्या बर्बाद होतात, त्यांच्यावरती विचार त्याचा एक वाईट परिणाम होतो. आणि त्यामुळं ज्ञान ज्ञान जे आहे ते वैज्ञानिक पद्धतीनेच, सर्व पुराव्यांच्या आधारित, सर्व छाननी करूनच, अशा पद्धतीनं जे त्याचा एक रिगर आहे इंटेलेक्च्युअल, तो पाळून जे काही वागणं आहे ते एका अकॅडमिक व्यक्तीकडून अपेक्षित आहे. आणि जोपर्यंत ते आहे एखाद्या व्यक्तीमध्ये तोपर्यंत त्या पदावरती कुठल्या विचाराची व्यक्ती बसली आहे मला नाही वाटत त्याने काही फरक पडतो.
हम्म बर, अगदी अगदी शेवटाकडे आम्ही चर्चेच्या सुनील माळी सरांकडे जातोय. सुनील माळी सर, हा सगळा वाद, ही सगळी झालेली चर्चा आणि याच्यावरती आपलं अगदी शेवटची कॉमेंट.
नाही, शेवटची कॉमेंट म्हणजे <clears throat> आपण कोणत्याही विचारसरणीचे असू आणि प्रत्येकाला तुमच्या विचारसरणी असण्याचा अधिकार आहे, वैयक्तिक मत असण्याचा अधिकार आहे.
हम्म.
आपण सार्वजनिक जीवनात जे पद भूषवतो आहोत ते पद जर तुम्हाला इम्पार्शल, ते पद जर तुम्हाला निष्पक्षपातीपणे वागण्याची, बोलण्याची, व्यक्त होण्याची जर तुमच्याकडनं अपेक्षा करत असेल तर तुम्ही असं असं एकतर्फी एका विचारसरणीला वाईट आणि ती विचारसरणी उखडून टाकली पाहिजे अशी अशी भूमिका घेणं हे समाज स्वास्थ्याच्या दृष्टीनं धोकादायक ठरेल असं माझं मत आहे.
हम्म. बर बर तर अगदीच शिक्षण क्षेत्राशी संबंधित कुलगुरूसारख्या पदावरती असलेल्या व्यक्तींना अशा पद्धतीनं विचारधारांवरती टीकात्मक आणि तुलनात्मक बोलणं हे निश्चितपणे टाळायला हवं. अर्थातच या मतावरती आपण सगळे आहोत. या चर्चेसाठी सगळ्या मान्यवर पाहुण्यांनी आपल्याला वेळ दिला त्याबद्दल सगळ्या पाहुण्यांचा आभार. आणि या